देव त्य बालाजी देऊळगावी म्हणी राथो देवळगावी म्हणी म्हणे थाटवतो तर गावी राथो रा लय त्याचा थाटवतो देव बालाजीची अत्र भरली न बाई पाठीची माझी बाई तिथं दर्शनाला जाई पाटीची माझी बाई तिथं दर्शनाला जाईया बालाजीची यात्रा भरली न छान यात्रा भरली न छान त्यात मला का ते तर मला का घ्याच बालाजीचं दर्शन अशन त्यात मला का घ्याच बालाजीचं दर्शन अशन ना देऊ तू लेनलक्ष्मी चले तो लेनलक्ष्मी गड्या मंदिर राणी हार गळ्यामध्ये राणीहार कसान शोभा देतो गळ्यामंदी राणीहार कसान शोभा देतो तीर्थामध्ये तीर्थ तीर्थ बालाजीचं छान तीर्थ बालाजीचा छान आहे तिथं काय मंदिर मंदिर माझ्या काय माहेरी मला हाय ना मंदिर माझ्या काय माहेरी मला हाय ना अभिमान न ना गाव तीर्थक्षेत्र मी मानीन तीर्थछत्र मी मानीन मी तर जाईन दर्शनाला మితా జాయన దరశానా లా లా పూటానే ఆనిన. మితా జాయన దరశానా లా లా పూటానే ఆనిన.